नमस्कार सर्वांचे G7 news चॅनलवरती खूप खूप स्वागत. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, आत्ताच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहे व भाजपा महायुतीचा मोठा विजय या ठिकाणी ऐतिहासिक विजय झालेला आहे. सध्या 3 दिवसापूर्वी मंत्रिमंडळाचा शपथविधी पण झालेला आहे व सध्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये विशेष काही भरपूर आमदारांनी वगैरे आपले आपले प्रश्न मांडणे केले. विशेष अधिवेशन हिवाळी अधिवेशन चालू होतं. यामध्ये दुपारी आज नव्याने मुख्यमंत्री झालेले श्री Devendra fadnavis यांनी अधिवेशनात दुपारच्या भाषणात बोलताना एक विशेष उल्लेख केला. मुख्यमंत्री बोलले की आपण ज्या पण योजनेची आजपर्यंत ज्या योजनेची घोषणा केल्या त्या सर्व योजना सुरळीतपणे आपण अशाच चालू ठेवू. योजनांचा विशेष त्यांनी उल्लेख केला. तसा जर विचार केला तर निवडणुका झाल्यानंतर बऱ्याच महिलांमध्ये एक चर्चा होती की लाडकी बहीण योजना कदाचित बंद होती की काय, आपला येणारा जो पैशाचा जो हप्ता आहे कदाचित बंद होतो की काय. परंतु त्यामध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल मुख्यमंत्री आज अधिवेशनात भाषणामध्ये बोलताना मुख्यमंत्र्यांनी विशेष उल्लेख केला. मुख्यमंत्री Devendra fadnavis यावर आवर्जून बोलले. बऱ्याच महिलांना असं वाटत होतं की योजना बंद होती की काय, परंतु मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आज दिलेली आहे. की म्हणजे मुख्यमंत्री बोलले की हा जो महिना डिसेंबर जो महिना आहे, या डिसेंबर महिन्याअखेर आपला जो लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे या महिन्याच्या अखेर आपल्या प्रत्येकीच्या खात्यावर हा जमा होईल व ही योजना अशीच सुरळीतपणे चालू राहील. त्यामुळं महिलांसाठी ही एक आजची आनंदाचीच बातमी आहे व आजच्या अशाच बातम्या ऐकण्यासाठी आपल्या जर चॅनलला जर तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर अशाच योजनांची माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण कायमच नवनवीन व्हिडिओ आणत असतो व कुठल्याही प्रकारच्या खोट्या नाट्या बातम्या नाही तर जे पण डिटेल आहे, जे पण खऱ्या ज्या बातम्या आहे आपण तो देण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.